Akola इथं येत्या 11 आणि 12 जानेवारीला अमृतवाडी इथं मेकअप महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे 8 कलाकार मार्गदर्शन करणार आहेत. याबाबत मेकअप आर्टिस्ट प्रवीण इंगळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
महोत्सवमध्ये हा जो महोत्सव होतोय हा फोर्थ एडिशनमध्ये होतोय. याच्यामध्ये आपण एक त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टॅलेंट शो करतोय. टॅलेंट शो जो हा पॉईंट आहे हा पूर्ण vidharbhat पहिली वेळ होतोय, बरोबर. आणि vidharbhat पहिली वेळ होतोय, त्याच्यातच तो akola मध्ये पहिली वेळ होतोय. लोकांना समजून सांगणे, टॅलेंट शो आणि ब्रायडल कॉम्पिटिशन, बरोबर. याच्यामध्ये खूप सारा म्हणजे मजा येणार आहे यावेळेस काम करताना. एक्झिबिशन आहे, त्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये टॅलेंट शो आहे, ब्रायडल कॉम्पिटिशन आहे आणि लाईव्ह डेमोज आहेत आर्ट आर्टिस्ट लोकांचे.
याची काही फी आहे का त्याची?
यामध्ये फीस सध्या आपण, कारण लोकांनी जास्तीत जास्त याला हे करावा, प्रतिसाद द्यावा. हे आपण सुद्धा तुम्हाला बोललो पण की डेव्हलपमेंट खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तर त्याच्यासाठी आपण शक्यतो जेवढं होईल तेवढं कमी याच्यामध्ये प्रयत्न करू.